तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं रिव्हिजन सिरीजच्या पाचव्या लेक्चरमध्ये. जर तुम्ही या आधीचे लेक्चर्स बघितले नसतील त्या सर्व लेक्चरची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या लेक्चरमध्ये दिलेल्या आलेखावरून खालील प्रश्न सोडवा हा प्रश्न प्रकार आपण आजच्या लेक्चरमध्ये अभ्यासणार आहोत. त्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक बघा आणि शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आलेखावरील प्रश्न प्रश्न क्रमांक 6आ मध्ये तुम्हाला विचारले जातात. तर बघा प्रश्न क्रमांक 6आ हा तुम्हाला आलेखावरती दिलेला असतो. यामध्ये तुम्हाला आलेखावरील प्रश्न तुम्हाला सोडवायचे असतात. तर बघा ह्या प्रश्न प्रकारामध्ये तुम्हाला एकूण 6 उपप्रश्न दिलेले असतात आणि तुम्हाला 6च्या 6 उपप्रश्न तुम्हाला सोडवायचे असतात. म्हणजेच तुमचा एक उपप्रश्न एकूण 1 गुणाचा असतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अगदी सोपा हा प्रश्न असतो आणि ह्या प्रश्न प्रकारामध्ये तुमचे 6 गुण हे हक्काचे असतात. तर बघा हा प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचा असतो ते आता आपण बघूया. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हा जो तुम्हाला आलेख दिसतोय हा 2022च्या बोर्डाच्या परीक्षेत आलेला आलेख आहे आणि त्यावरील प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. तर बघा हे प्रश्न तुम्हाला कशा पद्धतीने सोडवायचे असतात, कशा पद्धतीने तुमचे हे उत्तरं फाइंड आउट करायचे असतात, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला ब्राझील देशाचा आणि भारत देशाचा सरासरी आयुर्मानाचा ग्राफ तुम्हाला दिलेला आहे आणि ह्या ग्राफवरती तुम्हाला हे 6 प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. तर बघा हे प्रश्न तुम्हाला कशा पद्धतीने असणार आहे आणि याची उत्तरं तुम्हाला कशा पद्धतीने लिहायचे ते आता आपण बघूया. तर बघा आपल्याला पहिला प्रश्न दिलेला आहे, 2016ला भारतीय सरासरी आयुर्मान किती? तर बघा हा तुम्हाला प्रश्न दिलेला आहे आणि ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला लिहायचं आहे. तर बघा भारताविषयी हा प्रश्न विचारलेला आहे, तर तुम्हाला भारताचा ग्राफ तुम्हाला बघायचा आहे आणि तुम्हाला वर्ष दिलेलं आहे 2016. तर बघा ह्या ठिकाणी असणार आहे तुमचं 2016 वर्ष आणि ह्या ठिकाणी आहे ह्या ग्राफचा प्लॉट. तर बघा हे वर्ष असणार आहे तुमचं, तर बघा ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे तुमचं 68%. तर बघा 68% आणि हे उत्तर तुम्हाला कशा पद्धतीने लिहायचं आहे, तर बघा 2016ला भारतातील सरासरी आयुर्मान 68 वर्ष होते. अशा पद्धतीने ह्या प्रश्नाचं उत्तर लिहिणं अपेक्षित आहे. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपला पुढचा प्रश्न. तर बघा आपल्याला पुढचा प्रश्न दिलेला आहे प्रश्न क्रमांक 2, 1990 मध्ये ब्राझीलमधील सरासरी आयुर्मान भारतापेक्षा किती वर्षांनी जास्त आहे? तर बघा हा प्रश्न तुम्हाला दिलेला आहे. तुम्हाला 1990 मध्ये सरासरी आयुर्मानातला फरक तुम्हाला सांगायचा आहे. हे असणारे तुमचं 1990 वर्ष आणि ह्या ठिकाणी असणारे तुमचे 1990 वर्ष. तर बघा यातील तुम्हाला फरक सांगायचा आहे. तर बघा 1990 ब्राझीलमधील टक्केवारी असणारे तुमचे जवळपास 65% आणि भारतातील टक्केवारी असणारे तुमची 57%. तर बघा ह्या दोघींमधला फरक तुम्हाला सांगायचा आहे. तर बघा 65 वजा 57 एकूण होतात तुमचे 7 वर्ष. तर बघा ह्या दोन्ही वर्षांमधला फरक असणारे एकूण 7 वर्ष. तर बघा ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कशा पद्धतीने लिहायचं आहे, 1990 मध्ये ब्राझीलमधील सरासरी आयुर्मान भारतापेक्षा 7 वर्षांनी जास्त आहे. तर बघा अशा पद्धतीने ह्या प्रश्नाचं उत्तर लिहिणं तुम्हाला अपेक्षित असणार आहे. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3.
1980 मधील भारतातील सरासरी आयुर्मान हे ब्राझीलमध्ये कोणत्या वर्षी होते? तर बघा 1980 मध्ये भारतातील सरासरी आयुर्मान, तर बघा ह्या ठिकाणी असणारे 1980 आणि हा आहे आपला भारताचा ग्राफ. तर बघा 1980 मधील भारतातील सरासरी आयुर्मान हे ब्राझीलमध्ये कोणत्या वर्षी होते, म्हणजे भारतातील जे आयुर्मान आहे हे ब्राझीलमध्ये कोणत्या वर्षी होते हे तुम्हाला सांगायचे. तर बघा 1960 साली हे आयुर्मान तुमचं सेम होतं. तर बघा 1980 मध्ये भारतातील आयुर्मान होतं जवळपास 52% आणि 1960 मध्ये ब्राझीलमध्ये आयुर्मान असणारे 52%. म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर असणारे तुमचं 1960 साली. तर बघा ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कशा पद्धतीने लिहायचं आहे, तर बघा 1980 मधील भारतातील सरासरी आयुर्मान हे ब्राझीलमध्ये 1960 साली होते. तर बघा अशा पद्धतीने ह्या प्रश्नाचं उत्तर लिहिणं तुम्हाला अपेक्षित आहे. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो आपला पुढचा प्रश्न. तर बघा आपला चौथा प्रश्न दिलेला आहे. तर बघा चौथा प्रश्न आहे 2010 ते 2016 या कालावधीत सरासरी आयुर्मानातील वाढ कोणत्या देशात जास्त आहे? तर बघा हा प्रश्न तुम्हाला दिलेला आहे आणि ह्या प्रश्नाचं बघताच तुम्हाला उत्तर आलं पाहिजे. 2010 ते 2016 या ठिकाणचा जो स्लोप आहे हा थोडासा तीव्र आहे आणि ह्या ठिकाणी बघा हा स्लोप थोडासा फ्लॅट आहे, त्यामुळे बघा ब्राझीलमधील तुम्हाला आयुर्मान हे सरासरी जास्त असणार आहे. तर बघा ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कशा पद्धतीने लिहायचं आहे, तर बघा 2010 ते 2016 या कालावधीत सरासरी आयुर्मानातील वाढ ब्राझील देशामध्ये जास्त आहे. तर बघा अशा पद्धतीने ह्या प्रश्नाचं उत्तर लिहिणं तुम्हाला अपेक्षित आहे. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो आपला पुढचा प्रश्न. तर बघा प्रश्न क्रमांक 5 तुम्हाला दिलेला आहे, कोणत्या देशात सरासरी आयुर्मान जास्त आहे? तर बघा तुम्ही इझिली ग्राफ पाहून ह्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकतात. तर बघा ब्राझील देशाचा ग्राफ हा वरती जातो आहे आणि भारत देशाचा ग्राफ थोडासा फ्लॅट आहे, यामुळे बघा ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे तुमचं ब्राझील. अशा पद्धतीने ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला लिहायचं आहे. तर बघा ब्राझील या देशात सरासरी आयुर्मान जास्त आहे. तर बघा अशा पद्धतीने ह्या प्रश्नाचं उत्तर लिहिणं तुम्हाला अपेक्षित आहे. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो आपला सहावा प्रश्न दिलेला आहे, 1960 मध्ये भारताचे आयुर्मान ब्राझीलपेक्षा किती वर्षांनी कमी आहे? तर बघा 1960 मध्ये ब्राझीलचं आयुर्मान आहे जवळपास 52 वर्ष आणि भारताचं 1960 साली आयुर्मान असणारे जवळपास 41 वर्ष. तर बघा 52 वजा 41 तर एकूण 11 वर्ष हा फरक तुम्हाला पाहायला मिळतो. तर बघा ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कशा पद्धतीने लिहायचे, तर बघा 1960 मध्ये भारताचे आयुर्मान ब्राझीलपेक्षा 11 वर्षांनी कमी आहे. तर बघा अशा पद्धतीने ह्या प्रश्नाचं उत्तर लिहिणं तुम्हाला अपेक्षित आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो हा होता तुमचा आलेखावरचा पहिला प्रश्न. तर बघा हा प्रश्न ऑलरेडी 2022 मध्ये बोर्डाच्या परीक्षेत आलेला आहे. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो आपला दुसरा प्रश्न. तर बघा हा जो ग्राफ आहे हा ग्राफ तुम्हाला 2023च्या बोर्डाच्या परीक्षेत विचारला गेलेला आहे आणि हे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण सॉल्व्ह करणार आहोत. तर बघा हे प्रश्न तुम्हाला कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचे ते आता आपण बघूया. तर बघा पहिला प्रश्न तुम्हाला दिलेला आहे, वरील आलेखाचा प्रकार कोणता? तर बघा तुम्हाला हा जो ग्राफ दिलेला आहे या ग्राफला मराठीमध्ये रेषालेख असं म्हणतात. तर बघा ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कशा पद्धतीने लिहायचं आहे, तर बघा वरील आलेखाचा प्रकार रेषा आलेख असा आहे. तर बघा अशा पद्धतीने तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर लिहिणं अपेक्षित आहे. यानंतर बघा आपला दुसरा प्रश्न, या आलेखात कोणत्या बाबी दर्शवलेल्या आहेत? तर बघा ह्या आलेखामध्ये आपल्याला कोणत्या बाबी दर्शवलेल्या आहेत? तर बघा आलेखाला तुम्हाला नाव दिलेलं आहे स्थूल आंतरदेशीय व्यापारातील हिस्सा आणि खाली तुम्हाला दिलेलं आहे ब्राझील व्यापार आणि भारत व्यापार. तर बघा ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कशा पद्धतीने लिहायचं आहे? तर बघा ह्या आलेखामध्ये ब्राझील व भारत व्यापार ह्या बाबी दर्शवलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने ह्या प्रश्नाचं उत्तर लिहिणं तुम्हाला अपेक्षित आहे. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो आपला तिसरा प्रश्न. तर बघा आपल्याला तिसरा प्रश्न दिलेला आहे, कोणत्या वर्षी एकूण राष्ट्रीय उत्पन्नाची टक्केवारी सारखी आहे? तर बघा ग्राफ बघताच तुम्ही इझिली ह्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकतात. तर बघा ह्या ठिकाणी दोन्हीही ग्राफ हे एक ठिकाणी जॉईंट होत आहेत. तर बघा 1990 साली, तर ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कशा पद्धतीने लिहायचे ते आता बघा. तर बघा 1990 ह्या वर्षी एकूण राष्ट्रीय उत्पन्नाची टक्केवारी सारखी आहे. तर अशा पद्धतीने ह्या प्रश्नाचं उत्तर लिहिणं तुम्हाला अपेक्षित आहे. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो आपला चौथा प्रश्न. तर तुम्हाला चौथा प्रश्न दिलेला आहे, 2000 मध्ये भारताचे एकूण राष्ट्रीय उत्पन्न किती टक्के आहे? तर बघा 2000 ह्या वर्षी भारताचे राष्ट्रीय उत्पन्न किती टक्के आहे? तर बघा ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकतात, तर ह्या ठिकाणी तुम्हाला ग्राफचा प्लॉट दिलेला आहे, तर तो असणार आहे तुमचा 50%. तर बघा ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कशा पद्धतीने लिहायचं आहे? 2000 मध्ये भारताचे एकूण राष्ट्रीय उत्पन्न 50% आहे. तर बघा अशा पद्धतीने ह्या प्रश्नाचं उत्तर लिहिणं अपेक्षित आहे. यानंतर बघा आपला पाचवा प्रश्न, 2000 मध्ये कोणत्या देशाचे एकूण राष्ट्रीय उत्पन्नाची टक्केवारी जास्त आहे? तर बघा 2000 ह्या वर्षी भारताची टक्केवारी आहे जवळपास 50% आणि ब्राझील देशाची टक्केवारी आहे जवळपास 25%. तर बघा ह्या दोन्ही देशांमध्ये भारताची टक्केवारी जास्त आहे. तर बघा ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कशा पद्धतीने लिहायचे? तर बघा 2000 मध्ये भारत देशाचे एकूण राष्ट्रीय उत्पन्नाची टक्केवारी जास्त आहे. तर बघा ह्या प्रश्नाचं उत्तर अशा पद्धतीने लिहिणं अपेक्षित आहे. यानंतर बघा आपला सहावा प्रश्न, 2016 मध्ये भारत व ब्राझील यांच्या एकूण राष्ट्रीय उत्पन्नात किती टक्क्यांचा फरक आहे? तर बघा 2016 मध्ये भारत आणि ब्राझील या दोन्ही देशांमध्ये राष्ट्रीय उत्पन्नामध्ये एकूण किती टक्क्यांचा फरक आहे हे तुम्हाला ह्या प्रश्नामध्ये विचारलेले आहे. तर बघा 2016 मध्ये भारताचं राष्ट्रीय उत्पन्न होतं जवळपास 40% आणि ब्राझील देशाचं राष्ट्रीय उत्पन्न होतं जवळपास 25% आसपास. तर बघा ह्या दोन्ही टक्केवारीमधील फरक तुम्हाला ह्या प्रश्नामध्ये विचारलेला आहे. तर बघा 40 वजा 25 एकूण 15% ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला लिहायचं असणार आहे. तर बघा ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेत कशा पद्धतीने लिहायचं आहे? तर बघा 2016 मध्ये भारत व ब्राझील यांच्या एकूण राष्ट्रीय उत्पन्नामध्ये 15% फरक आहे. तर बघा ह्या प्रश्नाचं उत्तर अशा पद्धतीने लिहिणं अपेक्षित आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये जे दोन आलेख आपण बघितले, पहिला आलेख होता तुम्हाला 2022च्या बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेत आलेला आलेख आणि हा जो आलेख आहे हा 2023च्या प्रश्नपत्रिकेत आलेला आलेख आहे.
यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, आणखी एक आलेख आहे जो तुम्हाला स्वतःहून सॉल्व्ह करायचा आहे. हा सेम आलेख तुमच्या पाठ्यपुस्तकात देखील दिलेला आहे. ह्या आलेखाला मनोरा असं म्हणतात. तर बघा ह्या आलेखावर आत्तापर्यंत बोर्डाच्या परीक्षेत प्रश्न विचारले गेले नाहीत. होऊ शकतं की ह्या वर्षी तुम्हाला ह्या मनोऱ्यावरती प्रश्न हे विचारले जातील. त्यामुळे बघा हे 6 प्रश्न तुम्हाला स्वतःहून सॉल्व्ह करून बघायचे आहेत. जर तुम्हाला हे 6 प्रश्न सॉल्व्ह करता आले तर तुम्ही बोर्डाच्या परीक्षेमध्ये इझिली आलेखावरचे प्रश्न हे सॉल्व्ह करू शकतात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आलेखावरचे प्रश्न कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचे ते आज आपण बघितलं. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा.